नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या आपल्याला झी मराठीवर laxmi nivas ही मालिका पाहायला मिळत आहे. या मालिकेमध्ये अनेक अनुभवी कलाकार आहेत. हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, akshaya deodhar, Divya Pugavkar, Meenakshi Rathod यांसारखे कलाकार एकाच मालिकेमध्ये असल्यामुळं ही मालिका म्हणजे प्रेक्षकांना मनोरंजनाची पर्वणीच आहे. पण मोठ्या कलाकारांबरोबर काही लहान कलाकार सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. या मालिकेमध्ये आपल्याला भावनाला आई मानणारी छोटी अशी आनंदी पाहायला मिळते. भावना आणि आनंदीचं अनोखं नातं दिसून येत आहे. पण ही आनंदीचं पात्र साकार करणारी बालकलाकार आहे तरी कोण? चला तर मग जाणून घेऊया. तिचं नाव आहे Ananya tambe. याआधी देखील तिनं अनेक मालिकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या आहेत. ही मूळची मुंबईची आहे. याआधी आपल्याला झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये लहानपणीची तुळजा साकार करताना दिसून आली होती. ही भूमिका तिनं अत्यंत सुंदर निभावली होती. तसंच कलर्स मराठीवरील अबीर गुलाल या मालिकेमध्ये एका लहानशा भूमिकेत ती दिसून आली. तिनं ड्रामा ज्युनियर या कार्यक्रमामध्ये सुद्धा भाग घेतला होता. तिथे सुद्धा तिनं छान परफॉर्मन्स दिला होता. तर तुम्हाला Ananya tambeचा अभिनय आवडतो का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तिला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच प्रकारच्या लेटेस्ट न्यूज जाणून घेण्यासाठी कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.